हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि अक्काला घेऊन आम्ही आज बाहेर चाललो आहे, कारण की तिचं काय फिक्स नाही, ती कधीही गावाला जाऊ शकते. तिच्या मनात आलं की. तर चल म्हटलं थोडंसं फिरून येऊया, कारण की इकडे आली आणि बीचला वगैरे नाही गेली असं कसं वाटतं ना. तर हा आज आम्ही देवका बीचला चाललो आहे. मागच्या वेळी मी जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये आम्ही किल्ल्याच्या तिकडेच म्हणजे जामपूर साईडच्या बीचला किंवा जेटी बीच तिकडे गेलो होतो. तर आज म्हटलं चला देवका बीचला जाऊया. तर हा पूर्ण रोड आहे ना, इतकं मस्त बघायला, तर इतकं छान वाटतं आणि लॉंग ड्राईव्ह तर खूपच अजून त्यापेक्षा छान.
मम्मा.
आ बोला.
बाबा हुआ, मैंने तुम्हें बचा लिया.
मेरे को बचा लिया क्या गाड़ी से? बघ ना का मला बचवलं. तू तो बहुत प्यारा और हीरो हीरो ही बन गया मेरा, मम्मा का हीरो है ना. मेरे को बचा लिया इसने तो. बोल. हे साहेबांचं तर आल्या आल्या लगे मोबाईल मध्ये घिसून बसलं.
मम्मा.
अरे, आज लय पाणी आहे, एकदम बाहेर पाणी आहे. काय रे तू? चला इकडे चला.
ज्यादा पानी कौन खाता है मम्मा?
ज्यादा पानी कौन खाता है?
खाना बात नहीं है.
हा, किती बाहेर पाणी. आका, कसं वाटतंय? किती लांब आहे पाणी. तर आज लय पाणी बाहेर आहे. नशीब चांगलं आहे इतकं, म्हणजे खूप मस्त वाटतंय हा व्ह्यू, आहे का नाही? छान वाटतंय ना? चला रुद्रय्या. आणि हे तर कसली मस्त स्मूथ, त्याच्यावरती आलं की जायची इच्छा व्हायची नाही. लय छान आहे. तर हा पूर्ण बघू शकता, खूप छान असा व्ह्यू होता आणि आज खरं तर खूप छान वाटत होतं. गर्दीसुद्धा भरपूर प्रमाणात होती. तर इथे बघा, आमचा स्लो मोशनमध्ये व्हिडिओ चालला होता घ्यायचा, कारण की पण ह्यांचं कसं असतं माहिती आहे, ह्यांना सांगितलं होतं पुढे गेल्यानंतर गोल असं फिरवायचं मला, पण तिथे ते इतके लाजले ना, हातच सोडून दिला त्यांनी. म्हटले, बाई, मला असलं काही जमणार नाही, एकदम साधं सिंपल चालायचं असेल तेवढंच मला सांग तू, ही असलं काहीतरी भानगडी मला सांगू नको, आपण आपलं साधा सरळ माणूस आहे, असे बोलत होते ते. तर रुद्राला तर ना ओढून ओढून पाण्यात न्यावं लागतं, त्याला बिलकुल आवडत नाही, त्याला खूप भीती वाटते पाणी आला अंगावर तर त्याला वाटतं मी आतच जाईन, तर सारखा बाहेरच पळत असतो. आणि हा बघा पूर्ण व्ह्यू. तर देवका बीचला हा बीच आहे ना, तो खडकाचा बीच आहे, पण आम्ही थोडं अलीकडे थांबलो होतो. अजून थोडं पलीकडे जो तुम्हाला स्पॉट दिसतोय ना, तिकडे खडक सुरू होतो. आम्ही जिथं थांबलो होतो ना तिथं वाळूच होती. इथं थोडंसं स्मूथ होतं आणि तिकडं खरं तर खूप छान वाटतं. आम्ही ज्यावेळी फर्स्ट टाईम मी दमनला आले होते ना, त्यावेळी तिकडे खडकावरती आम्ही उभा राहिलो होतो आणि साईडने सगळं पाणी, असं वाटत होतं समुद्रातच उभा राहिलो. खूप छान असा तो फोटो होता. तर हा बघा तो फोटो, कसला मस्त असा व्ह्यू होता तो. आणि त्यावेळी आणि आत्ता आमच्या दोघांमध्ये काय फरक आहे तेही बघा.
तर हा बघा आजचा म्हणजे की आज काढलेला जो फोटो होता तो होता. तर सगळ्यात मस्त मला ना पाण्यात खेळायला आवडतो, खूप आवडतं प्रचंड. आणि आकाचे सुद्धा इथं मी स्लो मोशनमध्ये मस्त असे खूप सारे व्हिडिओ काढले, कारण की ना हा जो व्ह्यू आहे ना ब्लॅक दिसतं, पण जो का हा व्ह्यू आहे बीचचा तो इतका छान दिसतो ना स्लो मोशनमध्ये, खूप मस्त वाटतं. तर ते सगळे व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, कारण की लाँगमध्ये आता मी ते व्हिडिओ टाकणार नाही आहे. तरी पण खूप छान असं सनसेटसुद्धा होता. आणि इतक्या लांबून लांबून ना दमनची कमी आणि बाहेरूनच सुरत वगैरे त्या साईडहून खूप मोठ्या मोठ्या बसेस भरून येतात. तर ह्या दोघांचं तर ना आमच्या कारभाऱ्यांचं तर इथे पण मॅचच सुरू आहे. मॅचमध्ये काय झालं, मॅचमध्ये काय नाही झालं, हे सगळं बघायचं चालू आहे. तर कसलं मस्त वाटतंय ना, खूप छान असं इथं वातावरण पण होतं आणि अक्काला पण इथं खरंच खूप मज्जा येत होती. खरं तर ती होती ना म्हणून मला आज मज्जा येत होती, कारण कसं आहे ना हे आले का नाही ह्यांच्यासारखे एकच मोबाईलमध्ये बघणार. मी ज्यावेळेस म्हणाल माझा फोटो काढा व्हिडिओ काढा, तेवढाच फोटो नाही तर व्हिडिओ काढणार, झालं काम. त्यानंतर पुन्हा मोबाईलमध्ये घुसून बसणार. आणि रुद्रचं त्याला मातीत खेळायला प्रचंड आवडतो, त्याला फोटोचं काही घेणं देणं नसतं किंवा पाण्यासोबतसुद्धा त्याला यायचं आणि त्या मातीत खेळायचं, हे एवढं एकच त्याचं काम आहे. त्यामुळे दोघं पण मला इतके बोर करतात ना बिलकुल, म्हणजे माझ्यासोबत खेळत नाही. तर रुद्रचं तर बघा इथे सतत मातीत खेळणं, काही ना काही तर करतच बसणार किंवा आमच्या अंगावर माती उडव, असल्या गोष्टी त्याला प्रचंड आवडतात. है ना रुद्रू, तुला फक्त खेळायला आवडतं ना? फोटो काढ ना एक आपल्या अक्कासोबत.
माझ्या ह्याच्यावर पाय दे.
पाय देते, चुकून पडला पाय, तिनेच काय मुद्दाम नाही दिला ना.
आणि माझ्या मुद्दामच केलं.
तर हा बघा आमचा आंबा. तर आंबाच मी म्हटले खूप हसलो, कारण की बिलकुल हर्ट बनवायला येत नाही ह्यांना. ह्यांचा हात ना बोटं खूप लहान आहे आणि माझी बोटं खूप मोठी आहे, त्यामुळे हा सगळा घोटाळा होऊन जातो. प्रत्येक वेळा मी ट्राय करतो पण आम्हाला ते आमचा हर्ट शेप कधीच येत नाही. शेप तर नाहीच येत, पण तो परफेक्ट तर लय लांबची गोष्ट झाली. त्यामुळे मी ना हे फोटो कधीच पोस्ट करत नाही, कारण येतच नाही ते बरोबर. तर खूप एन्जॉय केला, मस्त खेळलो आणि आता थोडंसं बाहेर निघालो होतो, कारण की थोडं बसायचं होतं. पाण्यामध्ये तर कितीही खेळा कमीच असतं आणि मला तर मुळात पाण्यामध्ये खेळायला प्रचंड आवडतं. तर चला म्हटलं तर इथून ना वाळू जे ना इतकी म्हणजे छान आहे ना, पण संडे असल्यामुळे थोडीफार इकडच्या साईडला थोडीशी घाण होती, कारण गर्दीच इतकी असती. तरी आम्ही गर्दी म्हणजे कमी गर्दी बघून थांबतो, जेणेकरून आपले पण मस्त व्हिडिओज फोटोज यावेत ह्यासाठी, कारण की मग सगळीकडे मिक्स झालं ना तर फोटो चांगले येत नाही.
जा गाड्या येते, चला पटकन.
कुठून जावा का तिकडनं राऊंड मारून जरा मस्त तिकडं. रुद्र हळू. तर चला जाऊ आता घरात.
मम्मा, मम्मा, मैं सुपर हीरो हूँ.
हा सुपर हिरो आहे का तू? तू तर लय मोठा सुपर हिरो आहे बाबा.
हाँ. मम्मा, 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 मैं सबको मरने से बचाता हूँ.
केस तर वर टांगली मी. गोळा होता तसं बीचच्या पाण्याने लय गुंता होतो. आव. मरने से बचाता है.
हाँ.
Thank you, तू तो मेरा सुपर हिरो बन गया. तर आता आम्ही थोडंसं लॉंग ड्राईव्हला निघालो होतो, कारण की हा पूर्ण रस्ताच इतका छान आहे ना बघायला. कितीही फिरा इकडनं अजून फिरावंसंच वाटतं. कुठेतरी एका जागी थांबण्यापेक्षा ही पूर्ण रस्ता बघायला सगळ्यात जास्त छान वाटतं किंवा मस्त आपला एक मोठा असा लॉंग ड्राईव्हसुद्धा होतो. आणि जेवढं दिवसा छान वाटतं ना त्याच्यापेक्षा रात्रीचं खरं तर खूप मस्त वाटतं. तर आता थोडीशी रात्र झाली होती आणि इकडे तुम्हाला राईड पण भरपूर साऱ्या भेटतात. तर आता इथं नवीनच एक राईड आली, ही डबल सीटची सायकल. तर खूप छान आहे बरं का. आम्ही तर कधी जात नाही आणि भरपूर काय काय आहे इथं. आणि ह्या पूर्ण रोडला देवका बीचचा जो काही साईड आहे ना तिकडे तुम्हाला रिसॉर्ट, हॉटेल हे सगळं भेटतं, अवेलेबल असतं किंवा रूमसुद्धा भरपूर भेटतात बीचच्या जवळ. ह्या हॉटेलवरून जो काही बीचचा सगळा व्ह्यू दिसतो किंवा जवळच पाणी आहे असं वाटतं. इथे वरती जाऊन बसल्यानंतर हॉटेलमध्ये आम्ही जवळपास इकडची सगळ्या हॉटेलमध्ये गेलेलो आहे. पहिलं गेलेलो आहे, आता ह्या खूप महिन्यामध्ये नाही गेलो कारण की आता सगळं फिरलो आहे, त्यामुळे आता एवढं भारी वाटत नाही. आणि इकडं एअरपोर्ट असल्यामुळे बघा इथं छोटासा त्यांनी एक स्पॉट बनवला आहे. तर हे सुद्धा हा स्पॉट खूप मस्त आहे. या अरे गोळा नाही इथं, फक्त आईस्क्रीमच आहे. हां
मैं तुला बोलत होतो गाडी भागोगे.
हा बोला. हॉटेल आहे मागं, hotel princess park.
हाँ?
Hotel princess park. सगळे आईस्क्रीम खाताय तिथं. छान आहे का?
मम्मा, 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 आता आपण पण जायचं हॉटेलमध्ये खेळवायला.
20ची कुल्फी 40 ला. जायचं ना. आका छान आहे का आईस्क्रीम?
इथं जायचं का इथं?
मस्त आहे कुल्फी, छान आहे, जास्त थंड वगैरे नाहीये.
मम्मा, मम्मा, इथं जायचं इथं हॉटेलमध्ये?
आ हो हो जायचं आहे आता, सगळीकडे जायचं आणि गोळा खायचा होता पण मिळाला आईस्क्रीम. गोळा नाही मिळाला तुला बाळा? जाऊ दे, आपण नंतर खाऊ गोळा. आईस्क्रीम मिळाला, मस्त आईस्क्रीम खातो आता. कसं तर रुद्र मला शिकवतोय कसं तोडून खायची कुल्फी.
अच्छा.
मी वाट बघते तुमच्या दोघातल्या एकाचं कधी संपते, कारण मला जास्त नाही खा वाटत, सरत नाहीये, त्यामुळे मी वाट बघते कधी एकदा रुद्र.
अच्छा खायचा. मम्मा,
हा
अच्छा.
ठीक आहे, तू आधी संपव, तुला माझी खायची आहे, कारण मी कधीच खात नाही, जास्त घेतच नाही माझ्यासाठी.
खा. अरे नको.
ना.
तर तसं कुल्फी छानच लागते, कुल्फी टेस्टीच असते, है ना बाप्पा? पण मला जास्त आईस्क्रीम आवडत नाही, मला लगेच इन्फेक्शन होतं घशामध्ये. मग ह्याचं म्हणणं आहे तोडून खा म्हणजे पटपट संपेल, आणि मी वाट बघते या दोघांची संपायची. संपलं. हे मेरा भी आपको ही खाना है. माझा अर्ध राहिलेलं नेहमी ह्यांना असतं हॉटेलमध्ये वगैरे आल्यावर, त्यामुळं मग ना ते तसे आणि मी असे.
मला ते मी खातो.
तू खातो? ठीक आहे. तर ह्याने घेतला, आता हा आला, नाही तर नेहमी. तर ह्या हॉटेलमध्ये पण आम्ही येऊन गेलोय, प्रिन्सेस पार्क खूपदा आलोय, मस्त असतं जेवण वगैरे. जायचं का हॉटेलमध्ये? ओय, जायचं हॉटेलमध्ये? चुपचाप. तर आता मी निघालोय पिझ्झा खायला, कारण की म्हटलं बाहेरूनच काहीतरी खाऊन जाऊया. मग म्हटलं चला, तिला पण पिझ्झा खायचा होता, तर म्हटलं चल पिझ्झाच खाऊया. आणि मग आम्ही तर डॉमिनोजमध्ये आलेलो होतो. तर मला पिझ्झा बिलकुल आवडत नाही खरं तर. मी लग्नाच्या नंतर एकदा खाल्ला होता, त्याच्यानंतर हा माझा दुसराच टाईम आहे पिझ्झा खायचा. मी कधीही पिझ्झा खात नाही, पण आजचा ना खूप टेस्टी होता, कारण की चिकनचा होता. जो नॉर्मल व्हेज पिझ्झा असतो ना तो बिलकुल आवडत नाही, पण आजचा चिकनचा होता आमचा, त्यामुळे जास्त मस्त लागत होता. अक्काचा तर बिलकुल चांगला नव्हता, ती तर म्हटली मला अजिबात आवडत नाही आहे, तर तिलाच खायचा होता म्हणून आम्ही आलो होतो.
जो जो मेरे वीडियो को लाइक करता है उनको मिलेगी.
लाईक करेगा उनको मिलेगी.
हाँ.
तर आम्ही फायनली घरी आलो. आमच्या साहेबांनी इकडे कॉफी, बर्गर, पोटामध्ये बरं इतकं जागा नाही आहे. बर्गर कोण खाणार आहे काय माहीत आता.
मी खाणार.
तू खाणार का?
हा, एक मिनिट.
खायच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज, कितीही खावा है ना. तर कोल्ड कॉफी आणली, कारण की थोडंसं म्हणजे प्यायची होती. थकायला झालं. पहिल्यांदाच आपण इतक्या वेळ बाहेर राहिलो ना. आम्ही 7:30पर्यंत घरी येतो, आज 9 वाजत आले. फर्स्ट टाइम एवढा लेट आलोय बाहेरनं.
पप्पा.
थकायला झालं. काय?
कोई कोई कॉफी पी लो ना मेरे झाड़ में.
नहीं तो बाद में पी लूँगी, पहले थोड़ा फ्रेश हो जाऊंगी. तर आता मी फ्रेश होतो छान. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आका P cold coffee. Bye bye.
Mummy.